गेल्या अनेक वर्षापासून आपल्या मागण्या घेऊन विविध स्तरावर प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी आंदोलन करणाऱ्या अप्पर वर्धा धरणग्रस्तांना आठ जानेवारीला वेळीच मोर्शी पोलिसांनी ताब्यात घेतल्याने आता आणखी शेतकरी आंदोलन चिघळण्याच्या भूमिकेत दिसत आहे. मोर्शी तालुक्यातील अप्पर वर्धा धरणग्रस्त गेल्या आठ महिन्यांपासून आत्मक्लेश आंदोलनात बसले आहेत. अशात मुंबई मंत्रालयात आंदोलन करणार असल्याची माहिती याआधी आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी स्पष्ट केली होती. आठ जानेवारीला मुंबई मंत्रालय येथे जाऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना स्मरण करून देण्यासाठी सर्व प्रकल्पग्रस्त मुंबईला निघायच्या तयारीत असताना मात्र मोर्शी पोलीस वेळीच दाखल होऊन प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना ताब्यात घेण्यात आले. सर्व धरणग्रस्तांना आता पोलीस वाहनात बसवून जिल्हाधिकारी यांच्यासमोर हजर करण्यासाठी अमरावतीच्या दिशेने रवाना झालेत. अशात आता उमेश शहाणे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व प्रकल्पग्रस्त सुद्धा अमरावती कलेक्टर ऑफिस येथे येण्यास रवाना झालेत असल्याची माहिती उमेश शहाणे यांनी स्पष्ट केली. आता जिल्हाधिकारी यांच्यासमोर हजर केल्यानंतर प्रकल्पग्रस्तांना मुंबईकडे जाण्यास परवानगी देणार की सर्वांना ताब्यात घेणार हे आता समोर पाहायला मिळणार आहे.
अप्पर वर्धा धरणग्रस्तांना न्याय, अप्पर वर्धा धरणग्रस्तांना न्याय मिळालाच पाहिजे. कसा देत नाही, कसा देत नाही, न्याय दे, न्याय दे, न्याय दे, न्याय दे. धरणग्रस्ताला न्याय मिळालाच पाहिजे. अप्पर वर्धा धरणग्रस्तांना, अप्पर वर्धा धरणग्रस्तांना. अप्पर वर्धा प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळालाच पाहिजे. अप्पर वर्धा प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळालाच पाहिजे.
धरणग्रस्त कृती समितीचा जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
झालं लय झालं. गाडीमध्ये इथं पोलीस स्टेशन इथं टाकून द्यावं लागेल ना, असं होईल. बस झालं, चाल.
मी उमेश प्रल्हादराव शहाणे, अप्पर वर्धा धरणग्रस्त कृती समिती सदस्य. आमचं मागच्या नऊ महिन्यांपासून मोर्शी तहसील येथे आंदोलन चालू आहे. आत्मक्लेश स्वरूप त्या आंदोलनाचं आहे. आम्ही मागं मंत्रालयावरच्या जाळीतला जाळीवरती उड्या मारल्यात. त्यानंतर आम्हाला मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की पंधरा दिवसात तुमचा सगळा अप्पर वर्धा संदर्भातला विषय निकाली काढू. पण आज पाच महिने उलटूनही मुख्यमंत्री महोदयांनी त्यांचा शब्द पाडलेला नाही. याचं स्मरण करण्यासाठी, त्यांना स्मरण देण्यासाठी आम्ही मंत्रालयाच्या गेटवरती जाणार आणि मंत्र जाणार आणि मंत्रालयाला घेराव देणार. ही आमची ठरलेली सगळी रणनीती होती, परंतु आम्हाला पोलीस प्रशासनाने आताच मोर्शी डेपोलाच त्यांनी आम्हाला थांबवून ठेवलं आहे. इथनं पुढं काय होतील हे अजून आम्हाला कळत नाही आहे, परंतु त्यांचं एस पी सी आणि त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांसोबत बोलणं चालू आहे. जर आम्हाला तिथंही जाऊ दिलं नाही तर आमच्याकडे पूर्ण मार्ग मोकळा आहेत, आम्ही कोण्याही पद्धतीनं जाऊ, पण नऊ तारखेला आम्ही तिथं जाऊन आंदोलन करू.
तिथे जाऊन तुमचा प्रश्न सुटला नाही, तुम्ही पुढची स्टेप काय करणार?
जसं मी म्हटलंय साहेब, आम्ही साधारण माणसं आहो, आम्हाला सगळे पर्याय मोकळे असतात. आम्ही नक्षलवादी नाही, आम्ही दहशतवादी नाही, आम्ही कुठले गुंड नाही. सगळ्या लोकांच्या जमिनी गेलेल्या आहेत, त्याचाच मोबदला मागायला, पुनर्वसन करून द्यायला आम्ही सरकारला फक्त स्मरण करण्यासाठी जातोय की तुम्हीच म्हटला होतात की पंधरा दिवसात विषय मार्गी लावू, पण आज पाच महिने झाले तरी तुम्ही विषय मार्गी का लावत नाहीये, हा प्रश्न आम्ही तिथे जाऊन मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना विचारतो.
तुम्ही शांततेच्याच मार्गाने करणार ना सर्व?
बिलकुल साहेब, आम्ही शांततेच्याच मार्गाने जाणार.
किती लोक जाणार अंदाजे?
आमचा आकडा जवळजवळ पाचशे लोकांचा आहे, पण हा आकडा वाढणार आहे, कदाचित हजारपर्यंत हा आकडा जाऊ शकतो.
तुमच्या मागण्या नाही आहे की?
आमच्या मागण्या संपूर्ण न्याय्य आहेत आणि या न्याय्य मागण्यांसाठी आम्हाला मागच्या पंचेचाळीस वर्षांपासून लढा देत द्यावा लागत आहे.
एक मिनिट तू थांबणार रे.
माझं वय जरी आज बत्तीस वर्षाचं असलं, पण माझ्या जन्माच्या आधीपासून हा लढा चालू आहे आणि हा लढा सगळ्यांना माहिती आहे, स्थानिक नेत्यांना माहिती आहे, लोकप्रतिनिधींना माहिती आहे, पण कोणी याच्यावर बोलायला तयार नाही. आता आमचा हा आम्ही आरपारची लढाई म्हणून याला हाक दिली आहे. आता आम्ही न्याय घेऊ, नाही तर मग आमचं बलिदान देऊ, याच्या पळ्याला आम्ही काही बोलू शकत नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.